नमस्कार मंडळी, तुम्हालाही असं वाटतं का की तुमचं शरीर वयाबरोबर थोडंसं सुस्त होत चाललं आहे? ती जुनी ताकद, तो उत्साह हरवला आहे? जर तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुमच्यासमोर ते रहस्य उलगडणार आहे जे तुमच्या ताटाला जादूची कांडी बनवू शकतो. मंडळी, जर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील आणि तुम्हाला ते बघायचे असतील तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, लाईक बटनवरती सुद्धा नक्की क्लिक करा आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. दिल्लीच्या रस्त्यांवरून, मुंबईच्या गजबजाटातून की शांत गावातून, तुमची कहाणी मला नेहमी जोडत असते. मंडळी, वृद्धत्व ही निसर्गाची देणगी आहे, अनुभवांचा अमूल्य खजिना. पण जेव्हा शरीर अपयशी ठरतं तेव्हा हृदय दुःखी होतं. ते दिवस आठवा जेव्हा तुम्ही एका पावलामध्ये पर्वत चढू शकत होता. आता पायऱ्या चढताना सुद्धा जड वाटत आहे. गुडघ्यांमध्ये थोडासा त्रास, तुमच्या पाठीत तो ताण आणि अगदी लहान कामांचा सुद्धा थकवा. ही फक्त तुमची कहाणी नाही आहे, तर लाखो वृद्धांची सामाजिक कहाणी आहे. विशेषतः तुम्ही वयाची साठ वर्ष ओलांडल्यानंतर हे सर्व इतकं सामान्य होतं की असं वाटतं की हे जीवनाचं फळ आहे. पण थांबा, तुम्हाला माहीत आहे का की हे सर्व बदलू शकतं? हो, योग्य पोषणाने. तुम्ही साठ किंवा ऐंशी वर्षांचे असाल तरीसुद्धा हे सर्व पदार्थ साधे आहेत, तुमच्या शरीराला त्याच्या तरुणपणाच्या तेजात परत आणू शकतात, ज्यामुळे तुम्हाला दहा किंवा वीस वर्ष तरुण वाटू शकतं. सकाळी उठताना त्या हलक्यापणाने, त्या ऊर्जेने उठण्याची कल्पना करा जी आपोआप तुमच्या चेहऱ्यावरती हास्य आणते. आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे जे गोळीपेक्षा गोड आणि अधिक शक्तिशाली आहे. या वयात खरी गरज औषधांची नाही, तर तुमच्या स्वयंपाकघराच्या प्रत्येक कोपऱ्यात लपलेल्या पोषणाची आहे. त्या साध्या गोष्टी ज्या आपण दररोज दुर्लक्षित करतो, पण वृद्धांसाठी त्या देवाच्या देणगीपेक्षा कमी नाही आहेत. ते केवळ शरीराला भिंती इतकं मजबूत बनवत नाही, तर हाडांना पोलादासारखं बळ देखील देतं. ते रक्तवाहिन्यांना पुनरुज्जीवित करतं, मन तीक्ष्ण ठेवतं आणि हृदयाला कधीही न थांबणारा ठोका देतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ चमत्कारिक पदार्थांबद्दल सांगेल जे साठ वर्षांवरील प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन आहाराचा भाग बनलं पाहिजे. हे महागडे परदेशी पूरक पदार्थ नाही आहेत, तर परवडणारे आणि पूर्णपणे सुरक्षित घटक आहेत जे आपल्याच भारतीय मातीतून उगवले जातात आणि बाजारात सहज उपलब्ध असतात. मंडळी, जर या गोष्टी तुमच्या हृदयाला स्पर्श करत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. तर आता सुरुवात करूया पहिल्या सुपरफूडला, ज्याला आपण खरंच सुपरफूड म्हणतो. याचे परिणाम अगदी समुद्रासारखे मोठे आहेत आणि खरोखरच ते वृद्धांसाठी सर्वोत्तम साथीदारसुद्धा आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी मूठभर भिजवलेले बदाम चावून गोड ताजेपणा अनुभवण्याची कल्पना करा.
ते अमृताच्या एका घोटासारखं वाटेल. बदाम हे व्हिटॅमिन ईचा खजिना आहे, जे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करतं. ते केसांना मुळापासून मजबूत मजबूत करतात आणि सर्वात चमत्कारिकरित्या ते मेंदूची मेंदूचं वृद्धत्व प्रक्रियासुद्धा मंदावतं. बऱ्याचदा असं घडतं की जुन्या मित्रांचं नाव तुमच्या जिभेवर असतं, पण तुम्हाला ते आठवत नाही. संभाषणाच्या मध्यभागी शब्द कुठेतरी हरवून जातात. हे सर्व सूचित करतं की मेंदूला पोषणाचा पुरवठा संपला आहे. पण दररोज बदाम खाल्ल्याने तो प्रवाह पुन्हा वाहतो. आठवणी ताज्या होतात, एकाग्रता तीव्र होते आणि रक्ताभिसरण इतकं सुधारतं की मन कायमचं तरुण वाटतं. फक्त एक छोटीशी टीप, त्यांना रात्रभर पाण्यामध्ये भिजवा, सकाळी त्यांना हलक्या हाताने सोलून खा. यामुळे तुमचं पोट हलकं राहील आणि प्रत्येक पोषण तत्व तुमच्या रक्तवाहिन्यांपर्यंत पोहोचेल याची खात्री होईल. आणि त्याचबरोबर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की बदाम उष्णसुद्धा असतात, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही ते जास्त प्रमाणात खाऊ शकता, पण उन्हाळ्याच्या उष्णतेच्या दिवसांमध्ये ते तुम्हाला कमी प्रमाणामध्ये खायचे आहे. दोन ते तीन बदाम तुम्ही खाऊ शकता, पण तुमच्या शरीरामध्ये जर उष्णता नसेल जास्त प्रमाणामध्ये तर तुम्ही ते मुठभरही खाऊ शकतात. आता दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे मसूर आणि मूगडाळ. या सुवर्णयुगामध्ये शरीराची सर्वात मोठा शत्रू कोणता आहे तर प्रथिनांची कमतरता. स्नायू ठिसूळ होणं, हळूहळू शक्ती कमी होणं आणि लहान जखमा देखील खूप मोठ्या बनू लागणं, त्या रिकवर होण्यासाठी खूप महिनोनी महिने आपले वाया जाणं. पण हे हलकं आणि सहज पचणारं डाळी म्हणजे प्रथिनांचा एक विशाल महासागर आहे. त्यात जादुई अमिनो आम्ल असतं जे नवीन स्नायू तयार करतात आणि शरीराला त्याच्या योद्ध्यासारखं बनवतात. आणि सर्वात गोड गोष्ट म्हणजे ते पोटावर थोडासाही दबाव आणत नाही. जेवणानंतर गॅस नाही, बद्धकोष्ठता नाही, जडपणा नाही. कल्पना करा, तुमच्या दुपारच्या जेवणाच्या किंवा रात्रीच्या जेवणाच्या प्लेटवरती फक्त एक वाटी डाळी थकवा दूर करण्याचं इंधन आहे. असे साधेपणा आपल्याला वर्षानुवर्षे टिक टिकवून ठेवणारा इतका खोल पदार्थ कुठला असेल तर बघा मंडळी, जर या गोष्टी तुम्हाला प्रेरणा देत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला नक्की सांगा. तिसरं अन्न म्हणजे चमत्कार करणारं ते छोटं धान्य आहे, ते म्हणजे तीळ. बिया सोप्या वाटू शकतात, छोट्या वाटू शकतात, परंतु ते हृदय आणि हाडांसाठी कमी योद्धा नाही आहेत. प्रत्येक धान्य कॅल्शियमने भरपूर आहे. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं हाडे पातळ होऊ लागतात, हाडांची घनता कमी होते आणि अगदी किरकोळ दुखापत देखील फ्रॅक्चरची भीती निर्माण करू शकते. पण तीळ ही भीती कमी करू शकतात. हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये गुळासोबत त्यांचं सेवन केल्याने तुमचं पौष्टिक मूल्य दुप्पट होतं. एक चमचा चावून नाश्त्यासोबत गिळा किंवा घरी बनवलेले तिळाचे लाडू खा.
कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस ही सर्व खनिजे कमतरता दूर करतात. ते केवळ हाडे मजबूत करत नाही तर थकवा दूर करतात आणि दुःखसुद्धा दूर करतात. आणि हो, हृदयातील निरोगी चरबी हृदयाला इतकं प्रेम प्रदान करते की त्याचं हृदय ठोके संतुलित राहतात. आपल्या सर्वांना वयाची पर्वा न करता चालणं, बसणं, उठणं आणि स्वतःचं जीवन घडवणं शक्य व्हावं अशी आपली सर्वांचीच इच्छा असते. हृदय हा एक विश्वासू साथीदार आहे जो हे स्वप्न प्रत्यक्षात आणतो. मंडळी, जर तुम्ही याने भारावून गेला असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला नक्की सांगा. आता तीन चमत्कारिक पदार्थ आपण अनुभवले आहे, भिजवलेले बदाम, मसूर डाळ आणि तीळ. हे सर्व आपल्याला शिकवतात की आरोग्याचा खरा खजिना परदेशी वस्तूंमध्ये नाही आहे, तर तो आपल्या स्वतःच्या स्वयंपाकघरामध्येच आहे. थोड्या प्रमाणामध्ये नियमित सवयीमुळे आणि औषधांचा भार हलका होत असतो. पण मंडळी, वय फक्त शरीरावर परिणाम करत नाही, ते कधीकधी मनाला सुद्धा थकवतं. अचानक भूक न लागणं, अन्नाची जड भावना किंवा मग खाल्ल्यानंतर सुस्तीची भावना येणं ही सर्व चयापचय मंदवण्याची चिन्ह आहेत. आता इथे येते चौथी जादू, ते म्हणजे दही. ताजं उबदार घरगुती दही, प्रोबायोटिक्सने भरलेलं दही हे चांगलं बॅक्टेरिया पचनाचा राजा आहे. साठ प्लस वयाच्या वया वर्षाच्या वयामध्ये बद्धकोष्ठता, गॅस आणि पोटफुगी हे घरातील सामान्य शत्रू बनतात. पण जेवणासोबत एक वाटी दही पचनक्रिया जलद करते आणि पोषक तत्वांचं शो योग्य शोषणसुद्धा सुनिश्चित करत असते. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हाडे स्टीलसारखी मजबूत करतात आणि मनाला जागरूक ठेवतात. फक्त एक महत्त्वाची टीप, रात्री दही खाऊ नका, कारण त्याची थंडी कफ वाढवू शकते किंवा मग सांधेदुखीला कारणीभूत ठरू शकते. हा छोटासा सल्ला खूप आनंद देऊ शकतो. जर या भावना तुमच्या मनात येत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, पाचवं अन्न आहे ते म्हणजे साधं दिसणारं पण अमूल्य शक्तीचा खजिना, सुके अंजीर. <clears throat> सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले दोन अंजीर चावायचे आहे. अशक्तपणा नाहीसा होईल, चक्कर नाहीसी होईल, थकवा नाहीसा होईल, फायबर बद्धकोष्ठता दूर करेल, लोह अशक्तपणा कमी करेल. अंजीर नैसर्गिकरित्या वृद्धापकाळात अशक्तपणाची सावली, श्वास लागणं आणि थोडं चालल्यानंतर थकवा कमी करतं. त्यांना रात्रभर भिजवून ठेवा आणि सकाळी माफक प्रमाणामध्ये खा, कारण ते जास्त प्रमाणामध्ये तुमचं पोट खराब करत नाहीत. ते एक मित्र आहे जे कोणत्याही दुष्परिणामांशिवाय शरीराला पुनरुज्जीवित करतात. सहावं चमत्कारिक आहे अक्रोड. हे मेंदूचा सर्वात विश्वासू साथीदार आहे. त्याला मेंदूचं अन्न का म्हटलं जातं? कारण ते मेंदूसारख्या आकाराचं आहे आणि त्याचे फायदे आणखी खोलवर जातात. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं स्मरणशक्ती अंधुक होऊ लागते, एकाग्रता विचलित होते आणि विचार गोंधळलेले होतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड याचा सामना करतात. सकाळी भिजवलेले दोन अक्रोड मनाला शांत करतात. हृदयाचे ठोके नियमित राहतात, खराब कोलेस्ट्रॉल नियंत्रित होतं, अँटीऑक्सिडंट्स वृद्धत्वाची चिन्हे मंदावतात. यामुळे आपल्या रात्री जागृत ठेवणाऱ्या हृदयाच्या चिंता दूर होतात. आता पुढचं अन्न आहे ते म्हणजे सातवं, शेंगा आणि बीन्स.
राजमा, चवळी, हरभरा, वाटाणे वनस्पती आधारित प्रथिने आणि फायबरची जादू आहे. स्नायू मजबूत होतात, थकवा कमी होतो, कोलेस्ट्रॉल कमी होतं. त्यांना उकळून सॅलड बनवा. जिरे, हिंग, हळद आणि लिंबाचा रस हे चव आणि आरोग्याचा परिपूर्ण मिश्रण आहे. सकाळी कोमट पाणी पिण्याची कल्पना करा. त्यानंतर बदाम, अंजीर आणि अक्रोड घ्या. तुमच्या दिवसाची सुरुवात स्वर्गासारखी वाटेल. जसं अन्न असतं तसंच मन बनतं, ही जुनी म्हण आपल्या लक्षात आहे ना? या छोट्या सवयी तुमच्या आयुष्यात रंग भरतील. आठवा पदार्थ आहे ते म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. लहान बिया पण शक्तीचा पर्वत आहेत. व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि जस्त. त्वचा चमकते, वृद्धत्वाची चिन्हे कमी होतात, हात आणि पायांमध्ये थरथरणं कमी होतं, मज्जातंतू कमकुवत होत असल्यास त्याच्यासाठी फायदा होतो. दही, सॅलड किंवा मग दलियामध्ये दररोज एक चमचा, परंतु एक चमच्यापेक्षा जास्त नाही. आम्लता रोखण्यासाठी डोळे तीक्ष्ण होतात, हाडे मजबूत होतात. हे बिया आश्चर्यकारक असतात. आणि शेवटी नववं परंतु सर्वात मौल्यवान, हळदीचं दूध, ज्याला सोनेरी दूध देखील म्हटलं जातं. संध्याकाळी सांधेदुखी, थंडीमुळे कडक होणं आणि रात्रीची अस्वस्थता, कर्क्युमिन जळजळ कमी करतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी कोमट दूध, <coughs> अर्धा चमचा हळद, झोप गाढ आणतं आणि सकाळी हलकेपणा वाटतो. चिमूटभर काळी मिरी याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, ते परिणाम दुप्पट करतं. मंडळी, जर तुम्ही याने प्रभावित झाला असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या या व्हिडिओवरून लक्षात आलं असेल की वय हे एक संख्या आहे, खरं जीवन भावना आणि शहाणपणामध्ये आहे. हे नऊ चमत्कारिक पदार्थ समाविष्ट करा. भिजवलेले बदाम, मसूर, तीळ, दही, अंजीर, अक्रोड, बीन्स, सूर्यफुलाच्या बिया, हळद, दूध आणि हंगामी फळांसह तुमचं शरीर मजबूत होईल, तुमचं मन उत्साही होईल आणि तुमची हरवलेली प्रेरणा परत येईल. लक्षात ठेवा, चांगल्या आयुष्याची गुरुकिल्ली औषध किंवा जिममध्ये नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरातील त्या ताटात आहे जी वर्षानुवर्षे तुमच्या कुटुंबावरती प्रेम करत आहे. धन्यवाद मंडळी.